नमस्कार. सायली खूपच अस्वस्थ असते. त्याच वेळेला कुसुमताई सायलीला म्हणते, सायली अगं बाळा, तू असं अस्वस्थ बसून काय करणार आहेस? तुला मी सांगते, तू अर्जुनला तुझ्या मनातलं तरी सांग, पण तू मात्र ते सुद्धा करत नाहीस. मग मी काय करायचं? मला तुझा चेहरा असा पाहवत नाही. घरात काम करून आले की मधुभाऊंचा चेहरा एका साईडला आणि तुझा चेहरा एका साईडला. काय करायचं काय मी ते तरी मला सांग ना. तेव्हा सायली म्हणते, खरं सांगू का कुसुमताई, माझ्या तर जगण्याला अर्थच नाही. काल अर्जुन सर म्हणाले की सायलीला माझ्या तुमच्याकडे ठेवा, पण मी माझ्या मिसेस सायलीला घेऊन जाणार. पण ते कधी घेऊन जाणार? मला खरंच इथे नाही राहायचं. मला माझ्या नवऱ्याच्या सोबत माझ्या हक्काच्या घरात राहायचं आहे. माझी खूप इच्छा आहे त्यांच्यासोबत संसार करायची. मला माझ्या कुटुंबासोबत राहायचं आहे. तेव्हा लगेच कुसुमताई म्हणते, सायली तुला सांगू का एक, आपण जर का असा विचार करत करत बसलो ना तर आपल्याच डोक्याला ताण पडतो. आणि आपल्या जर का डोक्याला ताण पडून घ्यायचा नसेल ना तर प्लीज तू माझ्यासोबत चल. खरं सांगायचं तर आपण जरा वेळ बाहेर फिरून येऊया, मन जरा शांत करूया. जरा बाहेर गेल्याने मन वेगवेगळ्या गोष्टीमध्ये रमतं. तेव्हा सायली म्हणते, नाही कुसुमताई, मला कुठेही बाहेर जायचं नाही. तेव्हा कुसुमताई बोलते, सायली तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? तुझा जर का माझ्यावरती विश्वास असेल तर तू प्लीज चल, मला तुझ्यासोबत बाहेर जाऊन मस्त फिरायचं आहे, निदान माझ्या मनासाठी तरी. तेव्हा मात्र सायली बोलते, ठीक आहे चल. आणि सायली आणि कुसुमताई बाहेर जात असतात. तेवढ्यात मधुभाऊ कुसुमला म्हणतात, कुणीकडे चाललात? तेव्हा कुसुमताई म्हणते, मधुभाऊ सायली तुमच्या विरोधात जाऊन त्या अर्जुनला काही केल्या भेटणार नाही, पण काही झालं तरी तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवा. आम्ही जरा बाहेर फिरून येतो, पोरीचं जरा मन हलकं करून आणते. घरात ठेवून ठेवून तिला खूपच टेन्शन येत चाललंय आणि मला तिची ही काळजी नाही बघवत. तेव्हा मधुभाऊ बोलतात, ठीक आहे घेऊन जा. आणि लगेच कुसुमताई सायलीला घेऊन बाहेर जाते. तेव्हा मधुभाऊ स्वतःशीच म्हणतात, कुसुम तुला काय वाटतं, मला सायलीचा कोण मारा करायला आवडतो? नाही आवडत ग, मला सायलीचा कोण मारा करायला नाही आवडत, पण काय करू, नाईलाज झालाय. या पोरांनी मला सगळ्या गोष्टींमध्ये अडकवलंय. बाहेर लोक काय बोलतायत हे माझं मला माहिती आहे. सायलीला तर या गोष्टीचं गांभीर्य सुद्धा नाही. मला आता काय करावं तेच समजत नाही, पण आता लवकरात लवकर मला सर्व गोष्टी क्लिअर करायलाच पाहिजेत. आता खूप झालं, आता मला कुणाचंच काहीच ऐकायचं नाही, आता सगळं काही नीट होणार.
तेव्हा मधुभाऊ स्वतःशीच रडत असतात. इकडे कुसुमताई आणि सायली बाहेर मार्केटमध्ये आलेले असतात. तेव्हा कुसुमताई सायलीला म्हणते, सायली बघ तुला काय आवडतंय का, तुला कोणती भाजी खायची आहे सांग मला, आपण ती करूया. तेव्हा सायली म्हणते, मला कशातच रस राहिला नाही. तेवढ्यात तिथून महिपतची आणि साक्षीची गाडी पार होत असते. तेवढ्यात महिपतचं लक्ष सायलीकडे जातं आणि तो साक्षीला म्हणतो, ती बघ त्या अर्जुन सुभेदारची बायको, चल जरा तिची लायकी दाखवूया. तेव्हा साक्षी म्हणते, कशाला? तेव्हा महिपत बोलतो, अगं दाखवूया की, तिची लायकी दाखवल्याशिवाय तिला समजणार सुद्धा नाही ती कोणाच्या वाटेला गेली होती ते. तेव्हा साक्षी म्हणते, ठीक आहे चला जाऊया आपण. आणि साक्षी आणि महिपत खाली उतरतात. तेवढ्यात पाठीकडून अर्जुन आणि चैतन्याची गाडी सुद्धा येत असते. इकडे साक्षी आणि महिपत खाली उतरल्यानंतर महिपत मोठ्याने ओरडतो, काय मिसेस सुभेदार? आणि लगेच सायली आणि कुसुम महिपतकडे बघतात. तेव्हा मात्र कुसुम महिपतला बोलते, ए महिपत, उगाचच जास्त शहाणपणा करू नकोस आणि मध्ये मध्ये तर लुडबुड करायची गरजच नाही, प्लीज इथून निघून जा, तुझं थोबाड सुद्धा मला बघायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच महिपत बोलतो, सॉरी सॉरी मिसेस सुभेदार कुठच्या ना तुम्ही. मार्केटमधली सगळी माणसं सायलीकडे बघत असतात, पण सायलीला मात्र गप्प बसावं लागलेलं असतं. त्याच वेळेला साक्षी महिपतला म्हणते, अहो अण्णा तुम्हाला काय वाटलं, अहो ही मिसेस सुभेदार नाही तर अर्जुन सुभेदारनी टाकलेली बायको. खरं सांगायचं तर यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं. ही बाई त्या अर्जुन सुभेदारच्या बेडरूम मध्ये राहत होती आणि आता त्या अर्जुन सुभेदारनी हिला तांदळातल्या खड्यासारखं टाकून दिलं. काय माहिती यांच्यात काय काय झालंय ते. तेव्हा मात्र सायली बोलते, साक्षी जरा एखाद्या मुलीबद्दल बोलताना नीट बोलत जा, तू नाही आमच्या नात्याबद्दल काही बोलू शकत, तुला कोणी हक्क दिला? तेव्हा महिपत बोलतो, हो का, अर्जुन सुद्धा तोंड उघडता येतं तुम्हाला? नाही मला वाटलं तुमचं तोंड कायमचं बंद झालं असेल, कारण तुमच्या तोंडातून तर काही शब्द फुटायला नकोत, पण तुमच्या तोंडातून तर शब्द फुटताय. अहो लायकी कशी कळली नाही हो तुम्हाला? अहो तुम्ही तर अर्जुन सुभेदारनी टाकलेली बाई आहात, तरी सुद्धा आमच्या समोर आवाज चढवताय. तेव्हा मात्र सायलीला खूपच वाईट वाटलेलं असतं. तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्य तिथे आलेले असतात आणि अर्जुनने सर्व ऐकलेलं असतं. अर्जुनने सर्व ऐकताच अर्जुन महिपतवरती धावून जातो आणि महिपतचा गळा आवळतो. तो महिपतला बोलतो, माझ्या सायलीबद्दल असं बोलायची हिंमतच कशी झाली? माझ्या सायलीबद्दल बोलताना जरा तरी विचार करायचा होता. तुम्ही माझ्या सायलीबद्दल बोललात आणि सगळ्या बाजारात महिपतला अर्जुन तुडतुड तुडवतो. तेव्हा मात्र सायली मोठ्याने ओरडते, अर्जुन सर तुम्हाला माझी शपथ, तुम्ही त्याला सोडा, तुम्हाला काही गरज नाही त्याला मारायची. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, मिसेस सायली हा माणूस तुमच्याबद्दल काही बोलतोय आणि तुम्ही मात्र शांतपणे ऐकून घेताय, मला नाही पटत आहे हे. त्यावेळेला मात्र सायली बोलते, जाऊ देत ना, त्याला काय बोलायचं आहे ते त्याला बोलू देत, पण आता मात्र मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांच्या समोर आलेलंच आहे. तुम्ही बघितलं ना, सर्वजण माझ्यावरती असंच भाष्य करतात. तेव्हा मात्र कुसुमताई बोलते, सायली प्लीज तू तरी असा विचार करू नकोस ना, तू का असा विचार करतेस? तेव्हा सायली बोलते, मग काय करू मी विचार, तूच सांग कुसुमताई, मी विचार काय करू? माझ्या आयुष्याची वाट लागली वाट, माझ्या आयुष्यात काही अर्थ राहिलेला नाही. खरं सांगायचं तर माझ्या जगण्यालाच काही अर्थ नाही. तेव्हा अर्जुन मोठ्याने ओरडतो, बस झालं मिसेस सायली, तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? मला खरंच तुमची ही गोष्ट कळतच नाही. आता मात्र जे होईल ते होईल, पण तुम्ही अजिबात काळजी करायची नाही. तेव्हा सायली बोलते, काळजी काळजी करायचा प्रश्नच नाही. आता तुम्ही ही गोष्ट ठेवा, काही झालं तरी तुम्ही या गोष्टीत पडू नका. आणि तुम्ही जर का या गोष्टीत पडलात ना तर उगाचच होत्याचं नव्हतं होईल आणि मला ते सहन होणार नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही माझ्याशी अशा पद्धतीने का बोलताय? मी काय केलंय तुमचं वाईट? तेव्हा लगेच सायली बोलते, तुम्ही काही केलेलं नाही, मला तुम्हाला सुद्धा कुणी काही बोललेलं नाही पटत. खरं सांगायचं तर प्लीज समजून घ्या, तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा अर्जुन असं बोलल्यावर सायली म्हणते, अर्जुन सर तुम्हाला तर माहितीच आहे ही सगळी लोक अशीच बोलणार. तेवढ्यात मात्र साक्षी बोलते, अर्जुन सुभेदार तुझ्यावरती मी केस दाखल करेन. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, जा, मी सुद्धा तुझ्यावरती केस दाखल करेन, मी सर्वांना सांगेन की या साक्षीने आणि तिच्या बापाने माझ्या मिसेस सायलींना दुखवलं.
माझ्या मिसेस सायलींवरती नको नको ते आरोप केले. तेव्हा साक्षी बोलते, डोक्यावर नाही ना पडलास? जरा विचार कर तू काय बोलतोयस तू. तुझ्या मिसेस सायली? अरे तुमच्या नात्याला काहीच अर्थ नव्हतं. तुमचं नातं हे फक्त तात्पुरतं होतं, ते एक डील होतं, डील, आणि ते डील आता संपलंय. हे ऐकून चांगलाच धक्का अर्जुनला बसलेला असतो आणि अर्जुन म्हणतो, ते डील संपलंय की नाही हा प्रश्न आमचा आहे, त्या बाबतीत तुला बोलायची गरज नाही. पण तुला एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे काही झालं तरी माझ्या बायकोबद्दल बोलताना विचार करायचा. माझ्या बायकोबद्दल असे काही अपशब्द काढायचे नाहीत आणि तशी जर का हिंमत केलीस तर तुझा गळा आवळायला सुद्धा मी मागे पुढे बघणार नाही. तेव्हा सायली बोलते, बस करा, बस झाले माझ्या चारित्र्यावरती उडालेले शिंतोडे. अर्जुन सर मला नाही सहन होत आहे, बस करा. आणि सायली तिथे कानावर हात ठेवते आणि तिथून रडत रडत ती धावत घराकडे जाते. तेव्हा मात्र अर्जुन खूपच रडवेला होतो आणि अर्जुन म्हणतो, मिसेस सायली ऐका तरी माझं, मिसेस सायली. पण सायली मात्र काहीच ऐकून घेत नाही. तेव्हा चैतन्य अर्जुनला म्हणतो, अर्जुन जाऊ देत, जरा वेळ तिला एकटं राहू देत, जरा वेळ जरा ती एकटी राहिली तर तिला बरं वाटेल, कदाचित ती विचार करेल आणि तिने जर का एकदा विचार केला तर सर्व गोष्टी व्यवस्थित पार पडतील. प्लीज अर्जुन तू समजून घे. तेव्हा अर्जुन बोलतो, चैतन्य मी कधी या गोष्टीचा विचारच केला नव्हता रे. लोक मला काही बोलणार नाहीत, पण माझ्या मिसेस सायलींच्या चारित्र्यावरती खूपच शिंतोडे उडवले जात आहेत. माझ्या मिसेस सायलींच्या आयुष्याची वाट लागली माझ्यामुळे. पण काही झालं तरी मी त्यांच्या चारित्र्यावरती लागलेले हे डाग कायमचे पुसून टाकेन. काही झालं तरी मी त्यांना अजिबात एकटं सोडणार नाही. काही झालं तरी मी त्यांच्या आयुष्याची अशी माती होऊ देणार नाही. तुम्ही अजिबात काळजी करू नका मिसेस सायली, मी आहे तुमच्यासोबत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अर्जुनने त्या महिपतला चांगलंच तुडवलंय, पण त्या साक्षीला सुद्धा चांगलंच वटणीवर आणायला पाहिजे होतं की नाही? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.